या पाटील सर.
भारताचे मिनी काश्मीर म्हणून ओळखले जाणारे म्हणजे आमचं महाबळेश्वर. या महाबळेश्वरात सुमारे 20 वर्षानंतर महापर्यटन उत्सव महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. माझ्या समवेत आहेत MTDCचे सूर्यवंशी सर. सर, नेमकं का सुचलं महाबळेश्वर, का निवडलं?
आपल्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत ते आमचे पर्यटन मंत्री आहेत. त्यांनी असं ठरवलं की दरवर्षी एक मोठा पर्यटन विभागातर्फे महापर्यटन महोत्सव घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ऑफकोर्स महाबळेश्वरचा नंबर हा सगळ्यात वरचाच लागणार, त्याच्यामुळे आम्ही महाबळेश्वरची निवड केली आणि त्याच्याप्रमाणे इथे कार्यक्रम सुरू केलेला आहे.
सर, आता महाबळेश्वरचं निवड करताना महाबळेश्वरचं आता आपण हे मार्केट बघतो, म्हणजे ज्या पद्धतीने सिमला, कुलू, मनाली, मसुरीमध्ये वॉकिंग स्ट्रीट्स असतात त्या पद्धतीचं आहे, परंतु महोत्सव घेताना थोड्याशा काही गोष्टी अपूर्ण राहिलेल्या आहेत, तर त्या बाबतीत काय सांगाल नेमकं?
नाही, ह्या ज्या काही अपूर्ण गोष्टी त्या बघू नका. माझी अशी विनंती आहे की या महोत्सवामुळं महाबळेश्वरचं नाव ऑलरेडी एक देशाच्या पातळीवर आहे, ते आणखी उंचवणार आहे.
<laughs>
आपण जगामध्ये पण याचं ब्रँडिंग केलेलं आहे. याच्यामुळे रोजगार वाढेल, रोजगार वाढला की इथल्या लोकांमध्ये क्रयशक्ती वाढेल आणि आपोआप त्याचा विकास होणार आहे. आणि शासनाने आता जे काय आपण लेझर शो वगैरे करतोय तिथं आपण मागणी करणार की परमनंट स्ट्रक्चर ठेवावं.
अच्छा, महाबळेश्वर हे खरं बघितलं तर संपूर्ण घनदाट जंगल असलेलं एक सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण आहे. याच्यामध्ये थोडंसं पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आपण नेमकं काय सांगाल? ते पर्यावरण वाचणं गरजेचं आहे.
नाही, पर्यावरणाच्या दृष्टीने शासनाने त्याला इको सेन्सिटिव्ह झोन जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे पर्यावरणाच्या रक्षणासाठी फॉरेस्ट जे आहे, फॉरेस्टच्या ज्या अडचणीमुळे आपण रोड वगैरे जास्त मोठे करत नाही आहे.
अगदी बरोबर आहे.
आणि आता आम्ही MTDC कडनंही एक उपक्रम राबवायच्या विचारात आहोत की हे जे काही प्लास्टिक वगैरे असते महाबळेश्वर नाही बाकी सगळ्या पर्यटन स्थळी ते साफसफाई कशी करता येईल, त्याच्यासाठी बॉटल क्रशर कसे रिसॉर्टला लावता येतील, बॉटल क्रशरचं आम्ही टेंडरही काढलेलं आहे, जेणेकरून प्लास्टिक आपल्याला कमीत कमी इथे ठेवता येईल.
बरोबर. आता मी थोडंसं महापर्यटन उत्सवाबद्दल आपल्याला विचारतो की नेमकं महापर्यटन उत्सव हा कसा असणार आहे, काय असणार आहे आणि टुरिस्ट जे तुम्हाला आता बघत आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
महापर्यटन उत्सव 3 दिवसाचा आहे. 2 मेला सुरू होईल. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हातून त्याचं उद्घाटन होईल. 3 तारखेला माननीय राज्यपाल येणार आहेत. 4 तारखेला माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार साहेब असे सगळे येतील. तर त्यांच्या हातून ते समारोपाचं होईल. या ठिकाणी आम्ही हेली राईड केलेल्या आहेत, हेलिकॉप्टरची राईड आहे, पॅरामोटरिंगची राईड आहे, बोटिंग सुरू केलेलं आहे. त्यानंतर आपण वेण्णा लेकवर लेझर शो आणि ड्रोन शो करतो आहे.
बरोबर आहे.
याशिवाय पूर्ण महाराष्ट्राला, केवळ महाबळेश्वर नाही तर पूर्ण महाराष्ट्राला आपण एक सांस्कृतिक मेजवानी देतो आहे. याच्यासाठी चला हवा येऊ द्यामधले जे नामांकित कलाकार आहे किंवा महाराष्ट्राच्या हास्यजत्रामधले जे नामांकित कलाकार आहे, याशिवाय मराठी सिनेसृष्टीतले जे नावाजलेले कलाकार आहे, हे सगळे आपली कला येऊन इथं महाबळेश्वरमध्ये साजरी करणार आहेत.
ही कला सादर केल्यावर.
मला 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 सर एक एक नक्की सांगेन की तुम्ही सगळी व्यवस्था अतिशय सुंदर केली. याच्यामध्ये दोन तीन गोष्टी मला अशा सुचवायचं वाटतात. इथं जी तुम्ही हेलिकॉप्टर राईड सुरुवात केली, काही जे गेम्स सुरुवात केलेल्या आहेत, या ज्या गेम्स जर आणखीन चालू ठेवल्या भविष्यामध्ये, हेलिकॉप्टर राईड वगैरे, तर तो पर्यटकांना एक आकर्षणाचा विषय ठरेल. तर असं काही नियोजन आहे का की ह्या महोत्सवामधनं काही ज्या नवीन गोष्टी तुम्ही पर्यटकांसमोर आणलेल्या आहेत, त्या गोष्टी पुढे कंटिन्यू ठेवायच्या तसं वाटतंय आपल्याला?
नाही, हे तर आम्ही सगळं प्रायोगिक तत्वावर करतो आहे आणि लोकांचा रिस्पॉन्स मिळाला तर नक्कीच शासनाच्या पर्यटन विभागामार्फत हे परमनंट स्वरूपाच्या सोयी कशा करता येईल याचा विचार करण्यात येईल.
सर, तुम्ही वेळात वेळ काढून बोलला. तुमच्या या महापर्यटन उत्सवाला आमच्याकडनं लाख लाख शुभेच्छा आणि भविष्यातही महाराष्ट्रामध्ये असेच मोठे मोठे महापर्यटन उत्सव पर्यावरणपूरक व्हावं अशी सदिच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद. सर्व सातारकर जिल्ह्यातील जनतेला, महाबळेश्वरमधील सर्व पर्यटकांना, महाराष्ट्र आणि भारतातील सर्व पर्यटकांना मी विनंती करतो आणि आवाहन करतो आणि आग्रहाचं निमंत्रण देतो की 2 ते 4 तारखेपर्यंत जो महापर्यटन महोत्सव आहे याला आपण आवर्जून यावं. याच्यासाठी कुठलीही फी नाही, हा जनतेसाठी विनामूल्य आहे.
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे, पर्यटकांना कोणतीही फी इथं येणार लागणार नाही. त्यामुळे पर्यटकांनी या महापर्यटन उत्सवाचा मनसोक्त आनंद लुटावा. सुजित आंबेकर, महाबळेश्वर.